नमस्कार प्रेक्षकांनो, ओवी घरी रडत आलेली आहे आणि ती घडलेला सगळा प्रकार जानकीला सांगते. ओवी म्हणते, मी आजीला भेटायला गेले होते, मी तिला पेढा देणारच, पण आजी तू पेढा खाणारच होती तेवढं तिथे सारंग काका येतात आणि मला खूप काही बोलतात. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल की सारंग कशाप्रकारे तो त्याच्या आईला ओरडत असतो आणि ह्यावरती ऐश्वर्या सारंगला भडकवत असते आणि सारंगला म्हणते, सारंग तुम्ही हरलात ना म्हणून आई पेढा खात आहेत. तर सारंग सुमित्राच्या हातातला पेढा घेऊन खाली टाकतो आणि त्याला खूपच भयंकर राग आलेला आहे आणि तो खूप चिडलेला आहे. तर हे सगळं बघितल्यानंतर ओवी सारंगला सॉरी काका म्हणत असते. तर सारंग ओवीचं एकही ऐकत नाही आणि तिच्यावरती विनाकारण ओरडतो. आता हे सगळं सांगितल्यानंतर ओवी खूप इथे रडायला लागलेली आहे आणि हे सगळं ऋषिकेशने दारात थांबून ऐकलेलं आहे आणि आता तो खूप रागाच्या भरामध्ये काय करेल हे समजत नाहीये. तर ओवी आणि जानकी ह्या दोघींनाही कडी लावून तो रणदिव्यांच्या घरी जात आहे सारंगला धडा शिकवण्यासाठी. तर जानकी म्हणते, रागाच्या भरामध्ये काहीही वेडंवाकडं करू नका, मी तुमच्या पाया पडते. तर इकडे ऋषिकेश सारंगला खूप मोठ्याने आवाज देत असतो आणि आता हे आवाज ऐकून सारंगला आणि बाकी घरातल्यांना मात्र टेन्शन आलेलं आहे. तर जानकी इकडे मनामध्ये म्हणते, यांच्या हातून काही वाईट साईड घडू देऊ नकोस देवा, एवढीच माझी विनंती आहे तुला. आता काय होईल पाहायला इंटरेस्ट.